Hello friends, good morning. तर आजचा व्लॉग बनवण्याचं कारण असं की मी आता हॉस्पिटलला चालली आहे. आणि हॉस्पिटलला का, तर तुम्ही मागचा व्लॉग बघितला असेल, बेबी शॉवरचा प्रोग्राम पूजाचा. सो आता आज आमच्या घरात आली आहे गुड न्यूज. आता हॉस्पिटलला गेल्यावर कळेल की बॉय आहे की गर्ल. तर टू बी कंटिन्यू. आता मी हॉस्पिटलला गेल्यावर तुम्हाला सर्व दाखवते. मी इथे हर्षिता फरसाणला पोहोचली होती पेढे घेण्यासाठी आणि सगळ्यांना भूक लागलेली होती, तर मी सगळ्यांना सँडविच घेतले जाताना. सो गाईज, मी इथे सीताबाई हॉस्पिटलला आली आहे. मी हॉस्पिटलला पोहोचली पण खूप उत्सुकता लागली आहे बेबीला बघण्यासाठी, तर केव्हा पटकन भेटेल असं झालं आहे. सो फायनली मी इथे बेबीजवळ पोहोचली आहे. सो बॉय आहे की गर्ल? सो इथे गर्ल झालेली आहे आणि खूप क्यूट दिसत होती ती गोंडस. आणि त्यानंतर मी आणलेला नाश्ता केला, सगळ्यांनी नाश्ता करायला बसले. आणि त्यानंतर थोड्या वेळातच इथे शनूचे पप्पा आले आणि त्यांनी काजू कतली आणली. सो पूर्ण दिवस खूप छान गेला आमचा हॉस्पिटलला, कारण बेबी झालेलं होतं आणि खूप उत्साहाचं वातावरण होतं आमच्या फॅमिलीमध्ये. सो त्यानंतर आम्ही सायंकाळी बाहेर जेवणासाठी आलो. हॅलो गाईज, आम्ही आलो आहे नॉनव्हेज खाण्यासाठी मदिना हॉटेलला. सलोनी इथे फिशसोबत खेळत होती आणि आम्ही स्टार्टरला पापड वगैरे मागवला. नॉनव्हेज खाण्यासाठी आलो होतो आम्ही. त्यानंतर इथे आम्ही चिकन सिझलर मागवलं. टेस्ट खूप छान होती त्याची आणि सर्वांनी छान असं आवडीने खाल्लं. त्यानंतर इथे अंडा रूड नूडल्स मागवले आणि तिथली बिर्याणी पण टेस्ट केली. सर्व जे काही टेस्ट केलं ते खूप अशी छान टेस्ट होती सगळ्याला आणि छान पोटभर आम्ही जेवण केलं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुठे जायचं आपल्याला स्कूलला? इकडे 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 इकडे. हा, तिकडे हा. वाव, तू स्कूलला चालला?
बाय.
बाय कर पप्पा ना. शूज कुठे? Shoes bye. मी पण येऊ का तुझ्यासोबत?
पप्पांना बाय कर. ओजसचा स्कूलचा फर्स्ट डे होता आणि छानपैकी तो स्कूलला वगैरे गेला आणि तो खूप हॅपी होता स्कूलला जाताना.
मी आता स्कूलला निघालोय, मला कोणी डिस्टर्ब करायचं नाही. स्कूल छान असते. मी आता स्कूलला चाललो, बाय बाय. मम्मा, मला काहीतरी यमी घेऊन दे. मी आता यमी घेणार आहे आणि स्कूलला जाणार आहे.
हळू हळू. बाय कर बाबांना, बाय कर. बाय रे, बाय रे. <laughs> ओजसला स्कूलवरून घेऊन आल्यानंतर आम्ही आलो होतो पुन्हा बेबीला भेटण्यासाठी.
अरे, ही पण काही झोपत नाही, हिला एवढा झोका देतोय मी. बेबी, झोपून घे, रडू नको बेबी, झोप. मी एवढा छान झोका देतोय तुला, झोपून घे.
ओजसला हॉस्पिटलला आम्ही सोडून दिलं मम्मीकडे थोड्या वेळासाठी आणि आम्ही निघालो होतो शोरूमला कार बघण्यासाठी, चॉईस करण्यासाठी. सो आम्ही सर्व आता सर्व शोरूमला जाणार आहे आणि सर्व कार्स बघणार आहे. तर बघू कुठली कार छान वाटते. इथे टाटाच्या शोरूमला आम्ही पोहोचलो होतो आणि ही कर्व कर्व कार आहे. सो त्याच्यात हा रेड कलर होता. ही कार सलोनीच्या पप्पांना तिथे गेल्या गेल्याच खूप आवडली होती. ही ग्रे कलरमध्ये पंच होती, बट पंच आवडत नाही, तर कर्व खूप आवडली होती. बट तिचा लुक वगैरे खूप छान होता सर्व गोष्टी. त्यानंतर इथे आम्ही नेक्सॉन पण बघितली, इलेक्ट्रॉनिक पण बघितली आणि पेट्रोल कार पण बघितली नेक्सॉनमध्ये. इथे कर्व कार सलोनीच्या पप्पांनी आणि मी आतमधली स्ट्रक्चर पूर्ण चेक केलं. तर पुढची जी साईड होती तिथे सर्व म्हणजे सर्व काही ठीक वाटलं, बट मागच्या सीटला जागा खूप कमी होती आणि खूप कंजेस्टेड वाटत होती. सो ते आम्ही कॅन्सल केली.
त्यानंतर आम्ही इथे दुसऱ्या शोरूमला आलो. इथे क्रीटा बघितली आणि त्यानंतर सलोनीच्या सग सलोनीच्या पप्पांची सगळ्यात फेवरेट कार म्हणजे वर्ना. तर ती कार सलोनीच्या पप्पांना खूप आवडते सगळ्यात जास्त. तर ती कार पण आम्ही बघितली आणि त्यात आम्हाला ब्लॅक कलर हवा होता, तर ब्लॅक कलरचं कोटेशन वगैरे सर्व काढलं आम्ही. आणि आतमध्ये पण छान अशी जागा पण भरपूर होती आणि छान वाटत होतं. मागे पण भरपूर स्पेस होता आणि पुढे पण. आणि सिडन कार असल्यामुळे जास्त आवडते ती सलोनीच्या पप्पांना. सो तिथून निघाल्यानंतर थोडीशी भूक लागली होती आम्हाला, तर आम्ही थोडासा नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर डाय आणि त्यानंतर आम्ही हायवेच्या मारुती सुझुकीच्या शोरूमला पण आलो, कारण यांना न्यू स्विफ्ट डिझायर बघायची होती आणि ती पण आम्ही बघितली वगैरे. तर बघूया फायनली आता कुठली कार फायनल होते. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.